Please सपर करा, सरा कबर सबर करा सर.
हातामध्ये गेला आम्ही तुम्हाला दाखवणार आहे. हातामध्ये गेला आता.
हे बघा, घरचा स्वाद नॉनव्हेज रेस्टॉरंट, हे बघू शकता.
चावी काही लगेच चालू आहे.
हा ही आहे.
ठीक आहे.
पण या हॉटेलची एक खासियत आहे काय?
हा आणि
चप्पल काढून आतमध्ये जायचं.
हा.
जा, चप्पल काढा ना आतमध्ये.
असं चप्पल काढायचं आणि मग हॉटेलच्या आतमध्ये एंट्री आहे. तर अशा प्रकारे हे बघ.
जा ना. ना ना. हे बघा, चप्पल काढून आतमध्ये जायची एक खासियत आहे.
हे पण एक खासियत आहे, खूप छान कन्सेप्ट, खूप छान आहे.
कधी पण आले तर हे लक्षात ठेवा.
हाय गाईज, तर तुम्ही बघू शकता आम्ही आलेलो आहे बदलापूरमध्ये ओव्हरब्रिजच्या खाली.
बाय बाय. आम्ही आलोय हॉटेलमध्ये आलोय.
एक हॉटेलचं नाव आहे घरचा स्वाद. तर आता आम्ही इथे डिनर करायला आलेलो आहे. तर आम्ही तुम्हाला दाखवतो आम्ही तुम्हाला काय काय मागवलेलं आहे, काय त्याचा स्वाद कसा आहे, क्वांटिटी कशी आहे, काय आहे. तर नक्की बघा ब्लॉगच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला दाखवतो.
चिकन थाली, मटन थाली मागवली आम्ही.
हॉटेलचं नाव आहे, हे त्याचं हे आहे, मेनू कार्ड आहे.
घरचा स्वाद.
हां, आणि खूपच छान टेस्ट आहे. आणि बघा पुढे आम्ही तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवतो. जसे प्लेट तरी तो आम्ही काय मागवलं काय नाही सगळं दाखवतो. व्हिडिओच्या माध्यमातून नक्की पहा.
सोनू काय खायला आलाय?
रुको जरा, सबर करो.
काय रे?
चिकन थाली. कुठली थाली खायला आलाय?
बोल बोल.
चिकन थाली,
अजून?
कोणते दी ग्लास बाजूला घे.
तू ग्लासाने पाणी पितोय का?
चिकन थाली, मटन थाली.
अजून? हे मागचं नाही घेतलं तू? फिश नाही घेतली? बस एवढंच. आणि रोटीमध्ये काय मागवलं?
ते प्लेटमध्ये येणार.
तांदळाची भाकर. खायची तुला?
एक आपण हे देऊया यांच्याकडे काय काय व्हेरायटी.
बघूया गाईज. तर आज आपण इथं आलोय घरच्या स्वादमध्ये टेस्ट घ्यायला.
कोलंबी करी.
तर बघूया यांच्या इथली टेस्ट कशी असते, काय असते. भरपूर दिवसांनी मिस्टरांनी बाहेर आणलंय नाईट डिनर करायला. तर बघूया आणि जे काय मी तुम्हाला नंतर सांगते.
हे बघा गाईज, मस्त सर्व करून आणलेलं आहे छानपैकी, एकच नंबर. सोनू, टेस्ट करायची अजून, पाणी नको सोडू तोंडाला.
पाणी सुटलं.
सुटलं. टेस्ट व्यवस्थित घे चपाती, रस्सा अंगावर पण.
हात मागे घे पहिला, हात मागे घे, सगळं भरवशील तू.
त्याची बाई मागे करा ना थोडीशी.
तू भाकरी खाणार ना?
कर टेस्ट
दोन तीन भाकरी सांगा.
व्यवस्थित. हा, छान आहे ना? या गाई जेवायला बोल,
तुम्ही पण या गाईज जेवायला.
लाजू नको. छान आहे.
चिकन थाली की मटन थाली? ही चिकन थाली की मटन थाली? ही
आमच्या मटण थाली.
हे बघा, मटन थाली पण सर्व करून आलेली आहे. बघूया टेस्ट करून, मस्तपैकी ना.
टेस्ट करत आहे मटन थाळी.
मटन थाली टेस्ट करते, त्यांनी चिकन थाली टेस्ट केली. छान आहे गाईज, मस्त आहे. तुम्ही पण विजिट करा इथे घरच्या स्वादमध्ये, खरंच घरचा स्वाद आहे.
चला चला तर मग जेवूया आणि भेटूया गाईस. तर दादा, खूप आम्हाला छान वाटलं इथे तुमचे टेस्ट करून हॉटेलमध्ये.
धन्यवाद.
तर आपल्या हॉटेलचं नाव काय सर्वात आधी तुम्ही सांगू शकता?
आपल्या हॉटेलचं नाव आहे स्वाद घरचा.
स्वाद. हा बोला.
आपल्या हॉटेलचा ॲड्रेस आहे आपली नगरपालिका पूर्व, बदलापूर पूर्व नगरपालिकेच्या समोर. हॉटेलचं नाव आहे स्वाद घरचा.
स्वाद घरचा. आणि किती वर्षापासून दादा आपला व्यवसाय हा?
आत्ताच नोव्हेंबरमध्ये आपल्या हॉटेलला एक वर्ष पूर्ण झालं. आपल्याकडे फक्त नॉनव्हेज आणि नॉनव्हेजमध्ये आपल्या घरगुती पद्धतीचं सर्व फिश, चिकन, मटन, जवळची चटणी, खिमा आणि बरंच काही आहे फ्रायमध्ये. आपल्याकडे एवढं सगळं नॉनव्हेजमध्ये मिळतं.
ओके दादा, तर कशी वाटली तुला टेस्ट?
जेवून तुम्ही टेस्ट छान होती, भरपूर छान होती.
हां, तर तुम्ही या हॉटेलला नक्की व्हिजिट करा.
जसं घरी आपण जेवतोय तशी टेस्ट होती. तर नक्की विजिट द्या घरच्या स्वादला.
ईस्ट वेस्टचा आपला जो ब्रिज आहे ना, ईस्ट वेस्टचा आपला जो ब्रिज आहे बदलापूरचा, बदलापूर नगर परिषदेच्या समोर.
ईस्ट वेस्टचा आपला जो ब्रिज आहे बदलापूर नगर परिषद दुबे हॉस्पिटल त्याच्या समोरच आहे स्वाद घरचा म्हणून. तर तुम्ही नक्की या, नक्की विजिट द्या. खूप छान टेस्ट आहे आणि रिजनेबल रेटमध्ये आहे. आणि गाईज, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असल्यास आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. असे नवीन नवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासमोर घेत येत राहू. तर बाय बाय, गुड नाईट, jay bhim.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
अब तुम लोग गलती से अगर नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर अपने जीजा जी फेंक के मारो या फूफा जी, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे मुठिया पेलने जाना है।